नमस्कार, मी पूजा, Pooja's Contents या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काहीसे उपाय घेऊन आलो आहे. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रत्येकाला वाटत असते की लक्ष्मी आपल्याकडे कायम राहावी, तिने आपल्या घरातून म्हणजे पळ काढू नये, परंतु लक्ष्मी काय आपल्याकडे स्थिर राहत नाही, अशी घराघरातील कहाणी आहे. पगार होतो परंतु तो लगेच एका दिवसातच घरी येऊस तोपर्यंत तो संपून पण जातो. अशी देखील का अशी देखील प्रत्येक घराची स्थिती आहे. ती एका दिवसात संपून जाते. ती आयुष्यभर पुरणे गरजेचे असते लक्ष्मी, आणि लक्ष्मी चंचल असते, त्यामुळे तिला स्थिर ठेवणे खूप गरजेचे आहे. ह्या लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण आयुष्यभर कष्ट करत असतो आणि ह्या लक्ष्मीसाठी नशिबाची देखील जोड लागते. आणि मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे, हे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम राहील आणि पाय पळता पाय देखील घेणार नाही. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय. तर लक्ष्मी आपल्याकडे सदैव स्थिर राहावी यासाठी काय करायचं, रोज आपण फरशी पुसत असतो. ही फरशी पुसताना आपण काय करायचं, त्या पाण्यामध्ये मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून फरशी पुसायची. यामुळे काय होते, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील. दुसरा उपाय म्हणजे अमावस्येला काय करायचं, माता लक्ष्मी माताला तांदळाची खीर प्रिय आहे, त्यामुळे ती तांदळाची खीरीचा नैवेद्य अर्पण करायचा. त्यामुळे देखील तुमची लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होईल. नंबर तीन, महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करा आणि त्यामुळे देखील तुमची लक्ष्मी स्थिर राहण्यास खूप मदत होईल. नंबर चार, लक्ष्मी येण्यासाठी नारायणाची देखील पूजा करा, कारण जिथे नारायण असतात तेथेच लक्ष्मी स्थिर राहते. त्यामुळे नारायणाची प्रथमतः तुम्ही भगवान विष्णूची प्रथमतः तुम्ही आराधना करा, तेव्हा तुमच्याकडे लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होईल. पाचवा उपाय म्हणजे आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करा, कारण श्रीयंत्रामध्ये काय असतं, लक्ष्मीचा वास असतो. आणि हे जे श्रीयंत्र काय आहे, ते श्रीयंत्र जे असतं ना, ते लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू यांचं आसन असतं. आणि हे हे ज्या घरात हे श्रीयंत्र असतं तेथे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी कायम राहतात, कारण ते आसनावर स्थिर असतात, त्यामुळे आपली लक्ष्मी देखील स्थिर राहील. नंबर सहा, पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं, आपल्या येणाऱ्या जाणारा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजामध्ये आंब्याचे तोरण असतं ना, त्या आंब्याचे तोरण लावायचं. तसंच जे आपला दरवा उंबरठा असतो त्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा, यामुळे देखील तुमची लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होईल आणि तुम्हाला कोणतेही प्रॉब्लेम अडीअडचणी येणार नाही. नंबर सात, आपला जो झाडू असतो, ज्या झाडूने आपण आपले घर साफ करतो, ती लक्ष्मी कधी उभी ठेवू नका आणि तिचे तो जे तोंड असते ना ते लक दक्षिण दिशेला ठेवू नका. त्यामुळे जर दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे काय होतं, लक्ष्मी आपल्या घरातून पाय काढते, त्यामुळे ती कधीच दक्षिण दिशेला तोंड करून ठेवू नका. हा देखील उपाय लक्ष्मी स्थिरसाठी खूप गरजेचा आहे. आणि नंबर आठ, लक्ष्मी येण्यासाठी काय करायचं, आपलं जे गव्हाचं पीठ असतो त्या पिठामध्ये थोडीशी साखर टाका आणि ते मिक्स करा व हे पीठ मुंग्यांना खायला द्या. यामुळे देखील तुमची लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होईल. हे उपाय केल्याने तुम्हाला लवकरात लवकर आपली लक्ष्मी स्थिर राहण्यास, जी चंचल लक्ष्मी असते ती एकदम स्थिर राहील, ती कुठेही जाणार नाही तुमच्या घरात. तुमचं सर्व आयुष्य एकदम हसत खेळत आणि सुखी जाईल. यासाठी तुम्ही उपाय नक्की करा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता हे सांगायला विसरू नका.